नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्हाला आपण एकतीस डिसेंबर रोजीचा धुळेचा गाय बाजार दाखवतोय. शेतकरी गाय बाजार आहे. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आता काही कारणास्तव मित्रांनो आपला माईक जो होता तो व्यवस्थित कनेक्ट झालेला नाही, त्यामुळे आपण तुम्हाला फक्त बाजार फिरवून दाखवून देतोय. त्यामुळे आपण मंगळवारच्या दिवशी हा व्हिडिओ अपलोड केला नव्हता. माईक आपण नवीन आणलेला होता मित्रांनो, पण ते व्यवस्थित कनेक्ट झाला नाही माझ्याकडनं. तर तो आपण आवाजच आला नाही मित्रांनो व्हिडिओमध्ये, तो त्यासाठी आपण व्हिडिओ काही अपलोड केला नव्हता. व्हिडिओ एवढा छान बनलेला होता मित्रांनो, फक्त आवाज आला नाही. बघा, एवढे शेतकऱ्यांना आपण एवढी भारी मुलाखत गेली घेतली होती, पण त्या आवाजामुळे ना माझा सर्व मूड हापून गेला. तर त्यासाठी आपण हा व्हिडिओ कसं आहे आता डिलीट करण्यापेक्षा म्हटलं चला आपण अपलोड करून देऊ, आपण नंतर काहीतरी या व्हिडिओमध्ये एडिटिंग करून बोलून आपण टाकून देऊ म्हटलं चॅनलला. तर एवढा भारी व्हिडिओ बनला होता मित्रांनो. बघा, एवढे शेतकरी होते, एवढी भारी मुलाखत घेतली होती शेतकऱ्यांच्या पण तुम्हाला मी गाई वगैरे दाखवल्या होत्या. आता हे शेतकरी होते मित्रांनो, काहीतरी ती त्यांची गाईची किंमत आता मला आठवत नाही, पण अंदाजे ते पस्तीस ते चाळीसच्या रेंजमध्ये त्यांनी किंमत सांगितली होती अंदाजे. चार लिटर का काहीतरी सात लिटर दूध होतं मित्रांनो गायला, एका टायमाला सात लिटर दूध होतं गायला. आता बघा मित्रांनो, बाजार जो होता तो बाजार वगैरे मस्त भरलेला होता मित्रांनो, छान बाजार भरलेला होता. शेतकऱ्याच्या पण गाई आलेल्या होत्या आणि व्यापाऱ्याच्या गाई पण होत्या. तर मित्रांनो बघा आता बाजार आणि बाजारातल्या गाई बघा. आता धुळेचा जो बाजार आहे मित्रांनो, बाजार आहे छोटा. नेहमी धुळेचा बाजाराला तुम्हाला तीस पस्तीस गाई असतात मित्रांनो, जास्त गाई येत नाही. मोजक्या गाई आलेल्या असतात, शेतकऱ्याच्या पण मोजक्या गाई असतात आणि व्यापाऱ्यांच्या पण असतात मित्रांनो. आता इकडं पण एक होती मित्रांनो गाय होती, हिची आपण मला जी किंमत सांगितली होती मित्रांनो, ही गाभण गाय होती मित्रांनो, आठ महिन्याची. हिची त्यांनी किंमत मला वीस हजार रुपये सांगितली होती या गाईची. खोटं बोलत नाही मित्रांनो, मी विचारलं होतं त्यांना, तर त्यांनी मला वीस हजार रुपये या गाईची किंमत सांगितली होती. गावरानमध्ये होती ही गाय, आठ महिन्याची गाभण होती. आणि इकडं पण आपण पुढं काही किमती वगैरे विचारल्या होत्या मित्रांनो. बघा तुम्ही बाजार, शेतकऱ्याच्या पण आलेले असतात मित्रांनो आणि व्यापाऱ्यांच्या पण गाई आलेले असतात. आता काय शेतकऱ्यांच्या गाई असतात मित्रांनो, ते तुम्हाला थोड्या कमीमध्ये भे भेटून जातात. व्यापाऱ्यांच्या कसं आहे, थोड्या दुधाच्या गाई असतात, त्यामुळे थोडे महाग राहतात मित्रांनो त्यांची किमती. बाजार बघा मित्रांनो तुम्ही, हिची पण आपण किंमत वगैरे व्यवस्थित विचारली होती मित्रांनो, पण ते कसं आहे आता तो आवाजच रेकॉर्ड झाला नाही, त्यासाठी आपण मंगळवारच्या दिवशी तुम्हाला व्हिडिओ आपण चॅनलला अपलोड केला नाही. पण आता कसं आहे मी डिलीट करणार होतो मित्रांनो, पण म्हटलं चला डिलीट करण्यापेक्षा आपल्या चॅनललाच अपलोड करून देऊ आपण. गाई बघा मित्रांनो, तुम्ही अशा गाई येत असतात धुळेचा बाजाराला. एक तुम्हाला एक अंदाज लागून जावा की मागचा जो बाजार होता कसा बाजार भरलेला होता, त्या हिशोबाने आपण व्हिडिओ तुम्हाला दाखवतोय. हे भडगाव साईडचे होते मित्रांनो. हे नंबर वगैरे सुद्धा त्यांनी दिलेला होता आपल्याला, पण ते कसं आहे आवाज रेकॉर्ड झालेला नाही, तर तो नंबर मी काही तुम्हाला सांगू शकत नाही. त्यानंतर तुम्हाला मी जे बोरकुड मांडळचे जे व्यापारी आहेत संजय पाटील, त्यांचा तुम्हाला गाई तुम त्यांच्या गाईचा तुम्हाला व्यवहार आपण दाखवलेला होता. हे बघा, ही काही चाळीस हजार का एक्केचाळीस हजारला मागणी लागलेली होती, फक्त एक हजार रुपयासाठी यांचा व्यवहार अटकलेला होता मित्रांनो. बेचाळीस हजारची त्यांची अडी होती, चाळीस एक्केचाळीस हजारला ही गाय मागितली गेली होती. हे बोरकुड मांडळचे व्यापारी आहेत, यांच्याकडं नेहमी गाई बजेट रेंजच्या तीस पस्तीस हजार चाळीस हजार किमतीच्या गाई असतात दुधाच्या. तर त्यांचासुद्धा आपण व्हिडिओ शूट केला होता, त्यांचा तुम्हाला आपण नंबर देऊन देईल, कारण त्यांचा जे व्यापारी आहेत त्यांचा माझ्याकडे नंबर सेव्ह आहे, तर तो मी तुम्हाला नंबर देणार आहे व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर नक्की करून घ्या. त्यांच्याकडं तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस असे रेंजचे ते गाई आणत असतात किमतीच्या आणि चांगल्या दुधाच्या आणतात मित्रांनो. जर त्यांच्या खात्रीची गाई राहिली, त्यांनी जर ग-, घरी दोन दोन चार दिवस त्यांनी दूध काढलेलं राहील त्या गाईचं, तर ती गाई ते उधारसुद्धा देऊन देतात मित्रांनो. एवढ्या खात्रीच्या गाई असतात त्यांच्या. त्यानंतर मग मित्रांनो आपण तुम्हाला थोडे जे व्यापाऱ्यांच्या ज्या मोठ्या गाई होत्या त्या तुम्हाला आपण दाखवल्या होत्या, पण ते कसं आहे आता कारणास्तव व्हिडिओमध्ये आवाज आला नाही आणि पूर्ण आवाज नसलेला व्हिडिओ चॅनलला टाकला नाही. मग मित्रांनो मी डिलीटच करणार होतो आज, पण आज मी घरी आहे, म्हटलं चला एक, एक आयडिया आली की आपण थोडं बोलून देऊ व्हिडिओमध्ये की शेतकरी लोकांना थोडासा फायदा होऊन जाईल, मदत होऊन जाईल की मागचा बाजार कसा भरलेला होता. कारण जे मी व्हिडिओ शूट करतो मित्रांनो तसे व्हिडिओ तुम्हाला दुसऱ्या चॅनलला बघायला भेटणार नाही, मी एवढी तुम्हाला गॅरंटी देतो. कारण मी तुम्हाला गिर गाय बाजार, बैल बाजार, म्हैस बाजार, वगार बाजार, सर्व बाजार तुम्हाला आपण धुळे बा ला जेवढे बाजार भरतात मित्रांनो तेवढे सर्व तुम्हाला दाखवतो मी. आता एक गाय बघा मित्रांनो, ही गायची त्यांनी मला सतरा अठरा लिटर दूध सांगितलं होतं, म्हणजे गाभण आहे मित्रांनो ती. तर सतरा अठरा लिटर दूध देईल, एकाहत्तर हजार रुपयाची किंमत त्यांनी सांगितली होती, ती मला आत्ता पण म्हणजे लक्षात आहे मित्रांनो. एकशे एकाहत्तर सांगितले होते आणि एक दुसरी गाय मित्रांनो तिचे पासष्ट हजार त्यांनी सांगितले होते. त्यांनी जास्त म्हणजे अशी मोठी किंमत सांगितली होती, त्यामुळे माझं ते लक्षात आहे. एकचे त्यांनी एकाहत्तर सांगितले होते आणि एकचे त्यांनी पासष्ट हजार किंमत सांगितल्या होत्या. या सांगायची किंमत होत्या. बोरवीरचे व्यापारी आहेत मित्रांनो.
हे बघा बोरवीरचे व्यापारी आहेत, यांचासुद्धा माझ्याकडं नंबर आहे मित्रांनो जुन्या व्हिडिओचा, तो तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये आपण टाकून देतो नंबर. हिचा व्यवहार चालला होता. ही गायला त्यांनी पंचेचाळीस हजारला मागितली होती शेतकऱ्यांनी. कमेंट करून सांगा मित्रांनो, अशी क्वालिटीची गाय किंवा अशी गाय कितीपर्यंत घ्यायला पाहिजे शेतकऱ्यांनी. आता कमेंट करत जा मित्रांनो. जर आता तुम्हाला मी एखादी गाय किंवा म्हैस दाखवली ना व्हिडिओमध्ये, तर तुम्ही परत कमेंट करत जा की याच रुपयाला घ्यायला पाहिजे किंवा या रेंजमध्ये घ्यायला पाहिजे, तेव्हा ती शेतकऱ्याला परवडेल. कसं आहे मित्रांनो, आता कसं आहे शेतकरीला काही काही जे शेतकरी आहेत ज्यांच्याकडं गुरु आहेत घरी, म्हणजे ढोर आहेत, त्यांना अनुभव आहे तर ते व्यवस्थित व्यवहार करून घेऊन घेतात. पण जे नवीन आहेत मित्रांनो, काही हाऊसमध्ये घेतात, काही घरगुतीसाठी घेतात, तर त्यांना एक अंदाज लागत नाही ती कितीला घ्यायला पाहिजे. तर त्यासाठी व्हिडिओला कमेंट पण करत जा की ही जी गाय आहे किंवा ही म्हैस आहे किंवा ही जोडी आहे याच भावाने खरेदी करायला पाहिजे किंवा या रेंजमध्ये खरेदी करायला पाहिजे की केव्हाही शेतकऱ्याला परवडेल किंवा तो विकायला गेला तर त्या भावाने त्याची गाय ती विकली जाईल. अशा हिशोबाने तुम्ही कमेंट करत जा. तर मित्रांनो परत इकडे एक बोरवीरचे व्यापारी आहेत, त्यांची पण एक अजून एक गाय होती, ती गायची पण आपण तुम्हाला दाखवलेली आहे. आता हिची काही किंमत आपल्याला आठवत नाही मित्रांनो, हिची असेल शक्यतावरती साठ पासष्ट हजार किंमत त्यांनी सांगितली असेल मला. तरी गाई बघा मित्रांनो तुम्ही, त्यांच्याकडं अशाच मोठ्या मोठ्या गाई आलेल्या असतात. जर तुम्हाला गाई खरेदी करायचं असेल, यांचा पण आपल्याकडे नंबर सेव मागच्या व्हिडिओचा, तो तुम्हाला व्हिडिओमध्ये आपण देऊन देईल. हिचे पण काहीतरी ते पंधरा का काहीतरी त्यांनी दूध सांगितलं होतं की मागच्या त्याला एवढं दूध त्यांनी दिलेलं आहे. आता ज्यांनी व्हिडिओ स्किप करून इथपर्यंत आलेले मित्रांनो त्यांना त्यांच्यासाठी सांगतोय की आपला जो आहे मागचा व्हिडिओचा मागचा बाजारचा व्हिडिओ आहे एकतीस डिसेंबर रोजीचा, तर आवाज रेकॉर्ड झाला नव्हता, त्यामुळे आपण इथं बोलून तुम्हाला दाखवतोय व्हिडिओमध्ये. आपण माहिती सांगून देतोय की जर तुम्हाला आता पुढच्या बाजाराला यायचं असेल तर नक्की आताही देवाभाऊची दावण आहे मित्रांनो, हे पण बोरवीरचे व्यापारी, त्यांच्याकडं पण तीन चार गाई होत्या, नेहमी त्यांच्याकडं गाई येत असतात. हे पण बोरवीरचे जे राहणार, नेहमी गाय आणत असतात धुळे बाजाराला, चार पाच गाई असतात मित्रांनो त्यांच्याकडं, आणि घरी त्यांच्याकडे नेहमी गाई असतात दहा पंधरा गाई. त्यांनी गाय वगैरे आपल्याला सोडून दाखवल्या होत्या, किमती पण काही सांगितल्या होत्या त्यांनी, पण ते कसं आहे आता आवाज रेकॉर्ड झालेला नाही, तर मी पण आता तुम्हाला काही जास्त स्पष्टपणे सांगू शकत नाही. पण नंबर दिलेला आहे, जर तुम्हाला गाई खरेदी करायची असतील त्यांना व्हॉट्सअपला एक म्हणजे गाईचे स्क्रीनशॉट पाठवून द्या की ही गाय आहे का तुमच्याकडे, विकली गेली नसेल तर तुमचा व्यवहार करून घ्या. दुधाच्या गाई असतात मित्रांनो त्यांच्याकडं.
त्यांनी आपल्याला नंबर दिलेला आहे, म्हणजे त्यांचा नंबर मागच्या व्हिडिओचे जे नंबर आहेत मित्र व्यापारी आहेत त्यांचा माझ्याकडे सेवा आहे, तर तो नंबर आपण देणार आहेत. पण जे शेतकऱ्यांची आपण मुलाखती घेतल्या होत्या त्यांचा नंबर आपल्याकडं नाही आहे आता. तर जर तुम्हाला एक अंदाज लागावा त्यासाठी आपण तुम्हाला आज ही थोडी माहिती देऊन देतो आहे. नाही तर कसं आहे मित्रांनो, डिलीट करणार होतो हा व्हिडिओ मी. चला म्हटलं आज आपण पण कुठल्याच बाजाराला गेलो नव्हतो, तर त्यासाठी हा व्हिडिओ आपण आज अपलोड केलेला आहे तुमच्या माहितीसाठी मित्रांनो सर्व. तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.